पंढरपूर तालुक्यातील पूर्वेकडील राजकीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणाऱ्या सुस्ते गावात तेरा ग्रामपंचायत सदस्य असलेल्या या ग्रामपंचायतींच्या निवडणुकीच्या वेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप घाडगे गटाला पाच जागा मिळाल्या होत्या, तर भीमा विठ्ठल परिवाराला आठ मिळून या गटाने परिचारक गटाच्या घाडगे गटाची गेल्या चाळीस वर्षांपासूनची सत्ता संपुष्टात आणली होती. भीमा विठ्ठल परिवाराने सत्ता हस्तगत केल्यानंतर या गटाच्या प्रमुख नेते मंडळीमध्ये वर्चस्वासाठी एकमेकांचे खच्चीकरण करण्यास सुरुवात झाली. आज पुन्हा चाळीस वर्षांचा गड ताब्यात घेतला त्यावेळी काय म्हणाले?
आपा काय सांगाल, सुस्ते गाव कसं म्हटलं की पंढरपूर तालुक्याची प्रतिष्ठेची मानली जाते. आता तुमचा उमेदवार किंवा कोणी असेल ते आता सरपंच पद तुमच्या पक्षाला भेटलंय, काय सांगाल?
गेल्या चाळीस वर्षामध्ये सुस्तेगावची सत्ता आमच्याच पार्टीकडे होती, परंतु काही कारणास्तव चाळीस वर्षाची सत्ता म्हणल्यानंतर थोडं काहीतरी अडचणी असतात. काम झालं ना झालं, जे जो काम करतो त्यांनाच अडचणी असतात, त्यामुळे गेल्या वेळेला थोडंसं सत्तेमध्ये बदल झाला होता. परंतु सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी एक दोन वर्ष प्रयत्न करून सत्ता पुन्हा आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करून त्यांनी पुन्हा सत्ता आणण्याचा प्रयत्न केला.
दोन गट पडले देखील असं बोललं जातं की भीमा परिवार किंवा अं, असं परिवार.
हे गट पहिल्यापासूनच आहेत, आज काही नवीन नाहीत ते गट. भीमा परिवार आणि आमचा परिचारक परिवार हे दोन्ही गट पहिल्यापासूनच आहेत, आज काही नवीन नाहीत.
हे कसं साध्य केलं तुम्ही? आता राजीनामा दिल्यानंतर जे गा, गा नाट्यमय वळण घडलं होतं, हे कसं साध्य केलं तुम्ही?
याच्यामध्ये दुसऱ्या पार्टीमध्ये काही लोक माझ्या आमच्याच पार्टीचे होते, त्यांना हे चाललेला कारभार काही पटना, त्यामुळं त्यांनी नंतर त्यांनी निर्णय घेतला की आपल्या आपल्या पार्टीत जाण्याचा, त्यामुळे हे आम्हाला साध्य करता आलं.
मग गावात जशी काय दोन वर्ष काळामध्ये जशी का कार्य झाले असं गावामध्ये का असे कामं झालेत?
आता ते तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे, मी म्हणून त्याचा काय उपयोग आहे?
आपलं नागरिक म्हणून काय वाटतं आपणाला?
नागरिक म्हणून कामं झाली झाली नाही असं म्हणणार नाही, परंतु ते व्यवस्थित कामं झालेली नाहीत.
बरं, आता हा तरुणच्या तुम्ही दिलेला आहे उमेदवार, असं महाराष्ट्रातील बहुतेक आता पहिल्यांदाच असं इथे किंबहुना पंढरपूर तालुक्यातील नवीन नवीन आणि अ, या नवीन पिढीचा आणि सर्वात तरुण असलेला चेहरा आपण स- सरपंच पदासाठी दिलेला आहे.
हम्म. नेहमीच आम्ही नेहमीच्याच वेळेला आम्ही दर वेळेला नवीन नवीन मुलांना नवीन नवीन आमच्या तरुण पिढीला संधी देत आलेलो आहे. त्याच त्याच उमेदवाराला संधी आम्ही दिली नाही, परंतु एखादा दुसरा नवा जुना असावा ह्या हेतूने एखादा नवा जुना असतो, नाही तर दर वेळेला नवीन लोकांना संधी दिलेली आहे.
राजकीय विरोधकांना आता काय तुम्ही सांगाल?
राजकीय विरोधकांना सांगण्यासारखं काही नाही, आमचं आमचं काम आम्ही करत राहणार, कुणाला आम्हाला सांगण्याची काही गरज नाही.
सरपंच पद आपल्याला भेटलं, कसं वाटतंय तुम्हाला?
आता एवढा खूप आनंद झाला आहे आप्पाच्या आशीर्वादानं बरंच काय आम्हाला मिळू शकलं. आणि इथून माझं नाव विशाल कल्याण कसबे.
आपलं नाव सांगा आधी.
आता माझी निवड झाली, मी सरपंच झालोय, ती पण सगळ्या आप्पांच्या कृपेने झालोय आणि इथून पुढून पण आप्पांच्याच कृपेने होणार आणि काय असेल ते सगळं व्यवस्थित पार पाडणार आम्ही.
काही योजना असतील की आता कशा पद्धतीने आपण अंमलात आणचाल?
सगळ्याच्या सहकार्याने आणणार.
बरं, किंग या
त्यांची घ्या मला.
कोण आहे की किंग मेकर तुम्ही आहे, तुम्ही असं का संबोधलं जाते तुम्हाला?
नाही, किंगमेकर असं नाही. किंगमेकर आमचे सगळे कार्यकर्ते, सगळेच कार्यकर्ते किंगमेकर आहेत. सगळ्यांनाच हे आवडत नव्हतं. जे सत्तेत आमचे सदस्य होते, जे आमच्या विचाराचेच होते परंतु पलीकडून निवडून आले होते, त्यांनी सुद्धा दोन वर्ष ह्या गोष्टी सहन केल्या. पण सत्तांतर ही देशामध्ये जगामध्ये सगळीकडे होतात, पण आमच्यातलं सत्तांतर फारच वेगळं होतं. ही द्वेषाचं राजकारण होतं, फक्त द्वेष. त्याच्यामुळे त्या गोष्टीला कंटाळून माजी सरपंचांनी राजीनामा दिला, काही सदस्य आमच्याकडे आले आणि सर्वांनी मिळून आजचा हा दिवस घडवून आणला.
पण दो सगळीकडे दोन गट पडले आहेत आता, अं, पवार गट असतील किंवा शिंदे गट असतील, गावात असं दोन गट पडले असं बर
नाही, आम- दोन गट पूर्वीचीच आहेत आमच्या गावात, म्हणजे विठ्ठल भीमा परिवार एक आणि आमची परिचारक पार्टी एक.
बर
त्यामुळे ही पूर्वपरंपरा आहे, आमच्यात काय नवीन असं काय नाही.
मग विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांना काय सांगायचं, आम्ही काही त्यांच्यासारखं द्वेषाचं राजकारण करणार नाही. जी कामं सर्वसमावेशक आहेत ती सगळे गावाच्या विकासाच्या दृष्टीने करू. कुठेही विरोधक आहे आणि आमचा तुमचा असा भेदभाव करणार नाही. त्यांनी जी केली ते आम्ही करणार नाही. पण काही ह्या दोन तीन वर्षात ज्या चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याची निश्चित चौकशी लावू आणि त्या सगळ्या गोष्टीचा कारभार चव्हाट्यावर आणू.
तुम्ही आता रिक्षामध्ये असं म्हटलं गेलं त्यांची काय कामं असेल झाली नाहीत, अशी काय झालं नाही त्यांची कामं? तुम्ही आता सांगितलं
नाही, कामं त्यांनी केली, कामं केली, पण कामं चुकीच्या पद्धतीने काही केली. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर न काम करता बिल काढणे, अशा गोष्टी झालेल्या आहेत.
असं कुठलं काम झालंय का म्हणजे न करता घडले?
नाही ना, ते आता ते ते कानावर आहे, पण पुरावा हातात आल्याशिवाय बोलणार नाही. आता उद्या सत्ता आलीच, उद्या का कागदपत्र बघून सांगू. नाही सगळी.
काय नाव काय आपलं? दत्ता बोबडे. बरं, कसं पाहताय त्या गावाच्या राजकारणात आता बदल झाला असं म्हटलं जातं, आता तरुण चेहरा दिलाय, आता काय वाटतं?
गावाला जे दावायचं होतं ते दावून दिलंय म्या.
बर
जे काय करायचं होतं ते केलंय. आता इथून पुढं काय आहे ते बघू.
बर विरोधकांना
हम्म. विरोधकांनाच की विरोधकांनाच काय होतं, काय करायचं होतं ते करत दावलं.
बर ते कसं साध्य कसं घडवून आणलं तुम्ही हे?
त्यांना कळलं समजा कसं दा घडवून आणलं, कसं नाही, कसं केलं ते.
हा हा
हम्म. त्यामुळे त्यांना आता इथनं पुढे बी ध्यानात राखावं त्यांनी.
गावचा कारभार कसा चालेल आता?
गावचा कारभार आप्पाच्या हाता, आप्पाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चालवू, एक नंबर चालू.